हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर इथं हा जो ब्लाऊज दिसतोय ना तुम्हाला, तर हा ब्लाऊज अगदी फिनिशिंगमध्ये कप्स कसे लावायचे आहेत ब्लाऊजला एकदम कमीत कमी वेळेमध्ये ते बघणार आहोत इकडे. तर बघायचं आहे आता व्हिडिओ मी कशा पद्धतीने कप्स लावणार आहे ब्लाऊजला. तर बघा, एक पार्ट जो आहे ना इकडे तयार झालेला आहे अगदी फिनिशिंगमध्ये. तर अशाच पद्धतीने आपण हा पार्ट कसा बनवला आहे तर बॅक साईड पण बघू शकता, फिनिशिंग तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही नवीनही जरी शिकत असाल ना तरीसुद्धा तुम्हाला हा ब्लाऊज जमणार आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आणि सोप्या सोप्या ट्रिक्स आणि टिप्स घेऊन मी येत असते. तर बघा, ही तर ट्रिक जी आहे ती अगदी सोपी आणि कोणालाही जमेल अशा पद्धतीची आहे. तेव्हा व्हिडिओ बघायचा आहे आणि व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. तर बघा, इथे व्यवस्थित असं जो कपडा आहे ना तो घेतलेला आहे मेन ब्लाऊजचा आणि हा कपडा जो आहे तो अगदी लाईट वेट आहे, तेव्हा हलक्या हाताने हाताळायचा आहे. कपडासुद्धा अगदी व्यवस्थित असा ठेवलेला आहे बघा मी. तर अगोदर आहे ना हा पार्ट जो आहे तो एकाला एक मी जोडून घेणार आहे. तर व्यवस्थित बघा, तर मार्जिन कटिंग करताना थोडीशी एक्स्ट्रा ठेवलेली आहे. तर तुम्ही ह्याच पद्धतीने कटिंग करा. आणि ह्या ब्लाऊजची कटिंग जी आहे ना ती बऱ्याच वेळा मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. 36 छाती 2 पीस प्रिन्सेस कट कोणाला जर का बघायची असेल तर कमेंट करून सांगा, नक्की या ब्लाऊजची कटिंग चॅनलवरती अपलोड होईल. तर अस्तर आणि मेन कपडा चारही बाजूने इकडे मी जोडून घेतलेला आहे बघा. आणि त्याच्यानंतर जास्तीचा जो कपडा आहे ना तो आपण कट करणार आहोत. त्याच्या अगोदर इथे हाताने कपडा जो आहे तो अगदी व्यवस्थित असा प्लेन करून घ्यायचा आहे, जेणेकरून कपडा फिनिशिंगमध्ये दिसेल. तर एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो मी इकडे कट करून घेत आहे बघा. अतिशय सोपी पद्धत आहे. ह्यामुळे काय होतं की कस्टमरला जर का कप्स लावायचे असेल आणि तुम्ही जर का गोंधळून गेलात मग ते कस्टमर पण थोडंसं व्हायबल होतं आणि आपल्याकडे ब्लाऊज टाकायला थोडंसं कानकूच करतं. त्याच्यामुळे आपणही कॉन्फिडेंटली व्यवस्थित असं त्यांना उत्तर द्यायचं आहे. ही पद्धत पाहून तुम्ही व्यवस्थित ट्राय करा. तर मी परत एकदा इकडे पुसट रेषा झालेल्या आहेत मार्जिनच्या, तर त्या तुम्हाला दाखवत आहे बघा. तर इथे मी खूण केलेली आहे बघा 4 इंचावरती आणि दोन्ही साईडला आहे ना मी टक्स घेण्यासाठी 1-1 इंचावरती खूण केलेली आहे. आणि वरती जो टक्स आपण घेत आहोत तो घ्यायचा आहे 4.5 इंचाचा. अगदी सोपी पद्धत आहे. आणि जो मेन टक्स पॉईंट आहे ना तिथून वरती ना आपल्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे मोंढ्याच्या तिथे. काही बारीक बारीक मापं नाही येते किंवा किचकट मापं नाही येते, एकदम सोपी पद्धत. तर बघा, अशा पद्धतीने चेक केलं तर इकडे व्यवस्थित असं आपलं अंतर जे आहे ते भरलेलं होतं.
आता आपण हा टक्स जो आहे तो मारून घेणार आहोत. तर इथे टक्स मारताना बरोबर जशी मार्किंग केलेली आहे ना तशीच मार्किंग करायची आहे. आणि कपडा जो आहे तो मी कट केलेला आहे. मेन मुद्दा हा की कपडा जो आहे ना तो न कट करता आपण इकडे कप्स लावणार आहोत. ही पद्धत जी आहे ना तुम्हालाही जास्त म्हणजे धागे वगैरे निघणार नाही आहे किंवा तुम्हालाही अवघड वाटणार नाही आहे. तर आत्ता इकडे आहे ना दुसरा पार्ट जो आहे तो मी घेतलेला आहे, तर त्यालाही टक्स मारून घेतलेला आहे अस्तरला. तर अस्तरला टक्स मारल्यानंतर खालून वरती 2.5 इंचावरती खून केली आणि त्याच्यानंतर इथे आपण हा कप्स जो होता तो त्याचा सेंटर पॉईंट काढून हा इथे आपण आता व्यवस्थित असा लावून घेऊ शकता.
सुई धागा किंवा डायरेक्ट मशीनवरती पण तुम्ही हा
तर मी इथे ना तुम्हाला सुई धाग्याच्या मदतीने दाखवत आहे. तर 5 ते 6 वेळा अशा पद्धतीने हा सुई धाग्याने व्यवस्थित असा पॅक करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची नंतर वॉश केल्यानंतर पण काही एक तक्रार येणार नाही. आणि दोरा जो आहे तो इथे गाठ मारून तोडून घ्यायचा आहे. तर आपला कप्स जो आहे तो आता इकडे लावून होईल.
आणि लावताना मी तो बॅक
साईडचं जे अस्तर आहे म्हणजे ट्रिपल लेअरमधलं त्याला लावलेलं आहे, त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष द्या. तर आपला कप्स इथे लावून झालेला आहे, वरतून पण तुम्ही बघू शकता. आता ठेवण्याची पद्धत बघा. तर खालच्या साईडला तो लावलेला कप्स होता तो ठेवलेला आहे आणि वरतून हा जो आपण मेन ब्लाऊजचा पीस आणि अस्तर एकाला एक अटॅच केलेला आहे, हा पण टक्स एकाला एक मॅच करून ठेवायचा आहे अगदी व्यवस्थित. आणि खालच्या साईडने बॉटम साईडने टीप मारून घ्यायची आहे, एक दाब मार्जिन अशा पद्धतीने टीप मारून घ्या. आणि आता हा पलटी केल्यानंतर बघा, आता अस्तरवरती एक दाब टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला इकडे कमरपट्टी जोडण्याची काही गरज पडणार नाही आहे, तुमचा वेळ पण वाचणार आहे. आणि अशा पद्धतीने हा पार्ट जो आहे तो कप्स आहे तो सुलटा करा आणि खालच्या साईडने पण आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. बॅक साईड आणि फ्रंट साईड अगदी फिनिशिंगमध्ये येते आणि वरच्या साईडलाही तुम्हाला काही इथे काही खून वगैरे कप्स लावलेला आहे काही दिसणार नाही आहे बघा. तर ह्या पुढची स्टेप काय करणार आहोत आपण, बॉटम साईड अगदी व्यवस्थित असा टीप मारून घेणार आहोत फिनिशिंगमध्ये. त्याच्यानंतर चारही बाजूनी कपडा अगदी व्यवस्थित हाताने असा प्लेन करून टिपा मारून घ्यायच्या आहेत. आणि नंतर आपण याला आय हुकच्या पट्ट्या पण कशा लावायच्या आहेत फिनिशिंगमध्ये ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. प्लस गोट बनवायचा कसा ते पण सांगणार आहे. म्हणजे पुढचा पार्ट जो आहे तो अगदी फिनिशिंगमध्ये कसा बनवायचा आहे की कस्टमर जे आहे ते तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही आहे. कुठल्याही प्रकारचा ब्लाऊज ते तुमच्याचकडं घेऊन येईल अगदी विश्वासाने. तर हे कस्टमर म्हणजे दीपा पाटील यांचा ब्लाऊज तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे की यांचा ब्लाऊज जो आहे तो 2 ते 3 महिन्यापासून माझ्याकडे पडलेला आहे आणि यांनी त्यांच्याच बाजूचे सगळ्याच्या सगळ्या लेडीज माझ्याकडे आणलेल्या होत्या. सगळ्यांचे ब्लाऊज माझ्याकडून गेले आणि यांचा एवढा एक ब्लाऊज राहिला होता. म्हणून अगदी काटेकोरपणे हे काम करून द्यायचं आहे की जरी जास्त दिवस झाले तरी पण त्या नाराज झाल्या नाही पाहिजे. आणि याला बॅक साईडला मी थोडीशी डिझाईनसुद्धा बनवलेली आहे मैत्रिणींनो. तर आत्ता आपण इकडे काय बनवणार आहोत तर आय हुकची पट्टी. तर पहिल्यांदा आयची पट्टी आपण इकडे बनवत आहोत, हुकची सॉरी हुक लावण्याची पट्टी मी 2 इंचाची रुंदीला घेतलेली आहे आणि डबल फोल्ड केलेली आहे, कारण का हा कपडा जो आहे ना तो पातळ आहे आणि ह्या पट्ट्या जर थोड्याशा जाड लावल्या तर व्यवस्थित वाटतं, लुक पण छान येतो. तर बघा इकडे मी व्यवस्थित असं टीप मारून घेतल्यानंतर सुलट्या बाजूने उजव्या हाताच्या साईडने सुलट्या बाजूने मारायची आहे. वरतून एक दाब टीप दिलेली आहे बघा अगदी व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकला आहे. त्याच्यानंतर ही पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि ह्याला तुम्ही 5 नंबरची शिलाई देऊन घ्यायची आहे. नंतर वाटलंच तर ह्याला हात शिलाई करून पण तुम्ही घेऊ शकता. तर बघा हा पार्ट अगदी व्यवस्थित असा रेडी झालेला आहे. तर सेम पद्धतीने मी दुसरा पार्ट इकडे तयार करून ठेवलेला होता. तर आत्ता ह्या आय हुकच्या ज्या पट्ट्या आहेत ना त्या एकावरती एक ठेवायच्या आहे, सारख्या आहेत की नाही ते चेक करायचं आहे आणि लगेच आपण गोट बनवणार आहोत. तर आय हुकची पट्टी थोडीशी खालीवर असेल ना तर जी थोडीशी खालीवर आहे ती थोडीशी कट करून घ्यायची आहे. तर इकडे आता आय हुकच्या ज्या पट्ट्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आपण आता इकडे पायपिंग कशी बनवायची आहे म्हणजेच गोट, तर त्यासाठी आपण तिरपा कट करत असतो. तर तिरपा जर कट केला ना तर मग गोट जो आहे तो अगदी व्यवस्थित असा गोल आकार तयार होतो, नाही तर गोट जो आहे तो सरळ जर का पट्टी असेल ना तर व्यवस्थित येत नाही. तर कपडा तिरपा ठेवायचा आहे आणि कट करतानाही तिरपाच कट करायचा आहे. तर 1.25 इंचाची मी ही पट्टी जी आहे ती तयार करून घेतलेली आहे आणि याला आपण आता गोट कसा बसवायचा आहे ते बघू. अगदी व्यवस्थित तुम्ही फुल ब्लाऊज म्हणजे पूर्ण गळ्याला सुद्धा अशाच पद्धतीचा गोट लावू शकता. तर पुढच्या साईडने अर्धा इंच जे आहे ते मी फोल्ड करून एकदा मार्जिन पकडून व्यवस्थित असं टीप मारून घ्यायची आहे आणि संपूर्ण ब्लाऊजला एकसारखी टीप मारून घ्यायची आहे वरपर्यंत गळ्याला. त्यामुळे गोट जो आहे तो कुठेही जाड बारीक होत नाही, अगदी एकसारखा येतो. आणि माझे ब्लाऊज जे आहेत ना ते बरोबर मी शिवलेले ब्लाऊज ओळखतात लेडीज.
आता मी कारागिरालाही भरपूर वेळा सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे काहीही प्रॉब्लेम येत नाही. आणि क्लास पण चालू झालेले आहेत मैत्रिणींनो आपले, तर क्लासचा व्हिडिओ येईलच आपला एखादा ब्लॉग चॅनलवरती, तर तो बघायचा आहे आपल्या ब्लॉग चॅनलवरती. तर इथे बघा छोटे छोटे कट्स दिलेले आहेत मी आणि त्याच्यानंतर इकडे परत एक फोल्ड केलं. आतली जी मार्जिन आहे ना ह्या फोल्डच्या खालीच आली पाहिजे, म्हणजे ह्या गोटच्या पोटात आली पाहिजे, तरच तो गोट जो आहे तो पलटी पडणार नाही. नाहीतर तुम्ही कितीही वरतून फिनिशिंग दिली तरी पण तुमचा गोट जो आहे तो पलटीच पडेल. आणि हा व्हिडिओ जर बघत असेल स्टुडंट माझी, संगीताच आहे तिचं नाव, तर तिने तिच्याकडून गोट ब्लाऊज अगदी फिनिशिंग, कटिंग अगदी फिनिशिंगमध्ये करत आहे, पण तिला गोट जमत नाही आहे. मी पण तिला दाखवलं आहे, तरी पण तिने हा व्हिडिओ बघून गोट बनवायचा आहे. तर बघा आता आपली टीप जी आहे ती मारून झालेली आहे. त्याच्यानंतर आता हा जो गोट आहे ना तो बरोबर जिथे आपली खाच येते, दोन्ही ज्या आपण टिपा मारलेल्या आहेत त्याच्यामधला जो गॅप असतो खाच, त्या खाचे बरोबर त्या खाचेतच टीप मारत चालायचं आहे. आणि आतली मार्जिन जी आहे ना ती बरोबर ह्या गोटमध्येच आली पाहिजे, तरच तो गोट पलटी पडत नाही आणि फिनिशिंग तर अगदी व्यवस्थित येते आणि गोटही अगदी व्यवस्थित फुगीर येतो आणि आपल्याला हवा तसा जाड बारीक गोट तुम्हाला करता येतो. तर बघा अशा पद्धतीने मी गोट जो आहे तो तयार करत असते प्रत्येक ब्लाऊजला. तर डबलचाही मी गोट बनवत असते कपड्यानुसार. जर का कपडा खूपच पातळ असेल ना तर तेव्हा मी कधी कधी डबल फोल्ड करूनसुद्धा गोट बनवत असते मैत्रिणींनो. तोही व्हिडिओ एखादा ब्लाऊज एकदम पातळ जर आला ना तर दाखवील मी तुम्हाला. तर गोट आपला मारून झालेला आहे व्यवस्थित असा, फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता. तर सेम पद्धतीने दुसऱ्या बाजूलाही मी गोट मारून घेतला होता. दोन्ही पार्ट अगदी व्यवस्थित असे तयार झालेले आहेत. कसे वाटले हे पार्ट नक्की सांगायचं आहे. पातळ ब्लाऊज असेल तर किती लेअरमध्ये कप्स लावा, कशा पद्धतीने लावा, हे सगळं मी डिटेल मी तुम्हाला दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. तुम्हाला जर काही पद्धत आवडली असेल ना तर नक्की मला कमेंट करायचं आहे, समजलं नाही तरी विचारायचं आहे. तर इथे बघा संपूर्ण ब्लाऊज आहे तो रेडी झालेला आहे. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.